नमस्कार मंडळी, मी त्रिशला cloud marathi मध्ये आपलं स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. पुन्हा एक विषय, पुन्हा एक योजना मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. आजची आपली व्हिडिओ आहे ई पिंक Rickshaw Yojana. मैत्रिणींनो, महाराष्ट्र पिंक ई-रिक्षा योजना हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे, ज्याचा मुख्य हेतू मोठ्या शहरांमध्ये नोकरीच्या संधी वाढवणे आणि महिला प्रवाशांची सुरक्षितता निश्चित करणे हा आहे. मैत्रिणींनो, रोजगाराच्या नवनवीन संधी आपल्यासमोर उपलब्ध करून मुंबई, पुणे आणि नागपूर सारख्या शहरांमध्ये महिलांसाठी सुरक्षित प्रवासाचा पर्याय निर्माण करण्यासाठी या योजनेची सुरुवात केलेली आहे. पिंक रिक्षा शीर्षक असलेली ही योजना केवळ मेट्रो शहरामधील गरीब महिलांना उपजीविकेचं साधन उपलब्ध करून देणारी नाही, तर महिलांसाठी सुरक्षित वाहतुकीच्या साधनाची गरज पूर्ण करणारी सुद्धा आहे. बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले, जर सर्व काही ठरलेल्या नियोजनानुसार झाले तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे आणि नागपूरसह महाराष्ट्रातील दहा शहरामध्ये लवकरच ही योजना राबवली जाणार आहे. सरकार बेरोजगार महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी वीस टक्के अनुदान देणार आहे, तर अर्जदारांना फक्त दहा टक्के खर्च सहन करावा लागणार आहे आणि उर्वरित खर्च म्हणजे सत्तर टक्के खर्च हा बँकेच्या कर्जाद्वारे कव्हर केला जाणार आहे. पर्यावरणविषयक समस्यांचे निवारण करण्यासाठी या योजनेत मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पनवेल, नागपूर, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक यासह दहा प्रमुख शहरांमध्ये ई ऑटो म्हणजेच गुलाबी रिक्षा तैनात करण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना शहरातील किंवा मेट्रो सिटीतील महिलांसाठी उपजीविकेचे साधन बनणार आहे. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात महाराष्ट्र पिंक ई-रिक्षा योजनेसाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे. महिलांचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने आत्ताच महाराष्ट्रात पिंक e-Rickshaw Yojana सुरू केलेली आहे. या योजनेची अधिकृत वेबसाईट आतापर्यंत जाहीर केलेली नाहीये. ती जशी जाहीर होईल तशी मी तुमच्यापर्यंत त्याचे अपडेट मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल. पण मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्हाला आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून मी जसे या योजनेअंतर्गत किंवा कुठल्याही योजनेचे अपडेट देईल ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.